हा मैत्रिणींनो, मी Nita Ghongade स्वागत करते आजच्या recipe ब्लॉगमध्ये. तर आजची जी recipe आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने मी बनवलेली आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही recipe करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मी आज बनवणार आहे बट्टी आणि ती पण आप्पे पात्रामध्ये आणि दुसरी आहे जी इडली पात्रामध्ये. तर अशा पद्धतीने मी आज डाळबट्टी बट्टी बनवणार आहे. आजची recipe आगळ्या वेगळ्या पद्धतीने केली आहे, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चला recipe ला सुरुवात करूया. तर इथे मी अशा पद्धतीने बनवलेले आहेत बट्ट्या दोन पद्धतीने, एक आहे इडली पात्रामध्ये आणि एक आहे आप्पे पात्रामध्ये. तर चला आपण आपली recipe ला सुरू. साधी सोपी recipe आहे, जास्त काही मी इंग्रेडियंट्स घेणार नाही. तर इथे मी फक्त 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे नॉर्मल आपण चपातीला वापरतो ते पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धी वाटीपेक्षा कमी मी रवा टाकलेला आहे आणि इथे मोठा एक चम्मच भरून इथे मी ओवा घेतलेला आहे. आणि ओव्याला अगोदर हातावरून असं छान कुस्करून घ्यायचं, म्हणजे त्यांनी काय होतं, वास छान येतो बट्टीचा. आणि इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी आणि याच्यानंतर अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि तूप पण छान गरम करून घेतलं. आणि हे आता आपण या बट्टीच्या पिठामध्ये टाकूया, कारण तूप जर टाकलं ना तर बट्ट्या असे खुसखुशीत होतात, वातड होत नाहीत. तर या पद्धतीने मी याच्यामध्ये खायचा सोडा वगैरे काही वापरलेला नाही आहे. तर आता हे सगळं आपण तेल वगैरे टाकल्यानंतर सगळे ह्या पिठाला आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. याच्यानंतर जे आपण करणार आहोत ते कोमट पाणी घेतलेलं आहे. कोमट पाणी पण बट्ट्या खुसखुशीत होण्यासाठी छान मदत होती. तर हे मी कोमट पाण्याने आता हे छान असा उंडा चुरून घेते. तर इथे बघू शकता रॉकी स्वयंपाक करताना माझ्या जवळच असतो. तर इथे मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता 5 ते 10 मिनटासाठी झाकण ठेवून देते आणि मी सहज इथं लगेच इथं वरण पण करून घेतलेलं आहे. तर चला 5 ते 10 मिनटं झालेली आहे. तर आता आपण बघू शकता पीठ असं छान असं मुरलेलं आहे आणि इथे मी छोटे छोटे आकाराचे गोळे करून घेते, जेणे की आपल्याला आप्पे पात्रामध्ये बनवायचे आहेत. तर हे बघा, या साईजचे आता मी छान छोटे छोटे असे गोळे तयार करून घेते. तर आता जे आपल्याला आप्पे पात्रामध्ये जे बट्ट्या बनवायच्या आहेत त्या पण मी तयार करून घेतल्या आणि जे इडली पात्रामध्ये करायचे आहेत आपल्याला उकडून घ्यायचे आहेत ते पण मी इथे अर्ध्या अर्ध्या दोन्ही पण करून घेतलेले आहेत. इथे मी आप्पे पात्र गॅसवर ठेवलं, थोडंसं गरम होऊ दिलं आणि याच्यानंतर आता जे आपण याच्यामध्ये स्पेशल तयार केले होते बट्ट्या तर ते आपण एक एक करून याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि खूप छान असं वाटणारच नाही की आपण ह्या बट्ट्या आपण आप्पे पात्र्यामध्ये केल्या आहेत. जे आपण शेतामध्ये कुठं हुरडापाटी वगैरे करायला जातो, जे आपण आगीमध्ये भाजून खातो, सेम अशाच होणार आहेत ह्या बट्ट्या पण.
पण काय ते मी तुम्हाला शेवटच्या लास्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे आता. तर आता आपण जे दुसरे आहेत बट्ट्या ते आता मी इडली पात्रामध्ये करून घेऊया आणि इडली पात्रामध्ये जे करून घेऊया याच्यामध्ये काही शक नाही आहे. तर आता हे सगळ्या पात्राला मी तेल लावून घेतलं. इथे मी पाणी उकळायला ठेवलं होतं. आता आपण याच्यामध्ये सगळे पात्र टाकून घेऊया आणि याच्यानंतर आता 10 ते 15 मिनटानंतर याला कमसे कम 10 मिनटं तरी आपल्याला या ठेवायचं आहे आणि याच्यानंतर पलटून घेऊया. तर बघू शकता किती मस्त असे भाजलेले आहेत आणि कलर पण किती छान असा आलेला आहे. तर या सगळ्या सगळ्या अशा उलटून घ्यायच्या, उलटून पालटून घ्यायच्या आणि याच्यानंतर याच्यावर थोडं थोडं चमचने तेल टाकून घ्यायचं आणि परत याला 5 ते 10 मिनटासाठी याला झाकण ठेवून द्यायचं आहे. हे बघा मस्त असे झालेले आहेत आणि दिसायला पण किती सुरेख अशा छान दिसायल्यात ना. तर आता याच्यानंतर आपण बघूया 10 मिनटानंतर पुन्हा पलटून घेऊया. तर बघू शकतो खूप छान असे भाजलेले आहेत बट्ट्या. बघू शकता किती छान असे मस्त याच्यामध्ये असे लेयर्स पण आलेले आहेत आणि खूप छान असं वाटतं घ्यावं आणि कच्चंच खावं, इतकं छान. आणि इकडे आपल्या इडली पात्रामध्ये जे केल्या होत्या ते पण तयार झालेले आहेत. तरी मी दोन्ही पण काढलेले आहेत साईडला, उकडलेले आणि भाजलेल्या. तर तुम्हाला सांगते इडली पात्रामध्ये जे आपण वाफवले आहेत तर त्याच्यामध्ये काही शक नाही, त्या छानच असतात. पण जे आप्पे पात्रामध्ये जे आपण बट्ट्या भाजल्या होत्या तर त्या काय होत्या थोड्याशा किती जरी भाजल्यानंतर आतून कच्च्या असतात. तर त्याच्यामुळे मी काय केलं, त्याचे 4 भाग केले आणि याच्यानंतर कढईमध्ये असं तेल ठेवलं तळायला आणि मस्त अशा खरपूस तळून घेतल्या. आणि याच्यानंतर आम्ही सगळे बसलो होतो आता जेवायला आणि या तुम्ही पण जेवायला. तर चला या पद्धतीने आजची recipe तुम्हाला कशी वाटली नक्कीच.